हेलो दोस्तों, मैं LK आप सबका स्वागत करता हूँ हमारे एक इंटरेस्टिंग ब्लॉग में। अभी फिलहाल रात के 7:30 बज चुके हैं। टाइम बताने का एक रीजन है क्योंकि मैं अभी अकलूज से रायगढ़ जाने वाला हूँ। अभी रायगढ़ क्यों जाने वाला हूँ मैं आपको आगे बताऊंगा, लेकिन मैं आपको कल की डेट बता देता हूँ, तो इससे आपको एक अंदाजा लग जाएगा कि मैं रायगढ़ क्यों जा रहा हूँ। कल की डेट है 6 जून। अभी बहुत से लोगों को पता चल चुका होगा, अगर जिनको नहीं पता मैं उनको आगे बता दूंगा। फिलहाल मैं अपने तेजस सर के साथ जाने वाला हूँ, फोर व्हीलर में जाने वाले हैं। अभी रात बहुत होने वाली है हमें जाने में वहां तक, क्योंकि 270 किलोमीटर होगा शायद यहाँ से, मतलब अकलूज से। अभी मैं फिलहाल अपनी बैग रेडी कर रहा हूँ। तेजस सर 10 से 15 मिनट में आ जाएंगे। अभी तेजस सर कौन है जिनको नहीं मालूम उनको मैं आगे बताऊंगा। पहले मैं अपनी बैग पैक करता हूँ क्योंकि बहुत देर होने वाली है अभी मुझे।
One eternity later.
जय शिवराय मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण पूर्णपणे मराठीत करणार आहोत. ह्याचं एक कारण आहे, कारण की आज आपण महाराष्ट्राची शान छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक सोहळा पाहण्यासाठी आपण आज रायगड किल्ल्यावर आलो आहोत. अर्थातच आजचा ब्लॉग मराठीत होणे हे निश्चयच होतं, कारण की महाराजांच्या भूमीत येऊन हिंदीत ब्लॉग करणे योग्य नाहीये. त्या कारणामुळे आजचा ब्लॉग आपण पूर्णपणे मराठीत बनवणार आहेत आणि त्याला साथ देण्यासाठी तुमचे आमचे सगळ्यांचे प्रिय तेजस सर आहेत, त्याच्याबरोबर आमचे photographer Suraj आणि Suyog sir, sorry Suyog sir, तसेच राज कांबळेला आपण पाहिलंच असेल ते सुद्धा आहेत.
Suyog sir,
तर आजचा ब्लॉग खूप प्रमाणात इंटरेस्टिंग होणार आहे आणि भरपूर काय तुम्हाला महाराजांबद्दल आम्ही माहिती सुद्धा देणार आहेत. त्यासाठी आम्ही खास कर तेजस सरांना उचलून आणलेला आहे त्यांच्या घरातून, कारण
आणि त्यांच्या गाडीसहित,
अवस्था आहे हिंद.
हा तेजस सर हा आणि त्यांच्याच गाडीत आपण आलो आहेत.
त्यांच्या गाडीसहित
तर आजचा ब्लॉग इंटरेस्टिंग सोबत इन्फॉर्मेशन वाला सुद्धा होणार आहे. तर आजचा
मी आता ट्रॅकिंगचा पॉईंट चालू केलेला आहे 10 किलोमीटर आधीपासून. ओके, सो हे पार्किंग बघा कसं आहे, सध्याची हे पार्किंग आहे. आणि माझ्यासोबत आलेले तेजस सर, राज सर आणि स्वतः शूट करणारे माननीय किरण दादा.
आपण आपली गाडी पार्किंग केलेली आहे इथे. इथून किल्ले लगभग जवळजवळपास 10 किलोमीटर आहे. आता 10 किलोमीटर तर आम्हाला चालत ट्रॅक करायचा आहे आणि 10 किलोमीटरच्या वर अजून आम्हाला किल्ल्यापर्यंत पोहोचण्यासाठी ट्रॅकिंग करावी लागणार आहे. सो कोई प्रॉब्लेम तो नहीं उसमें इतनी ज्यादा जाएंगे.
हिंदी मत बोलो, मराठी बोलो.
हाँ वो भी बात है, मतलब ते पण आहे. तर आज थोडं ब्लॉग मध्ये काय झालंय, मला कॅमेरा समोर आला की ऑटोमॅटिक थोडे थोडे हिंदी बाहेर पडते. सो ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही, करू एन्जॉय करू आज.
नमस्कार मित्रांनो, आज 2-3 वेळा माझं तोंड दिसलं नव्हतं, आता माझं तोंड दिसणार आहे तुम्हाला. इथून पुढे माझ्या बरोबर बोर होणार आहे तुम्ही सगळे. आता जवळजवळ 2 किलोमीटर चालत आलोय. अरे बोलावं लागतं रे, बोलावं लागतं.
अरे 200 मीटर पण आलं नाही ते,
हा तेच काय ते, तरी आमचे चेहरे अजून असेच आहेत.
चुकले दिसत नाही ते.
मी रात्रभर ड्राईव्ह केलंय, आणि ह्यांनी आता 10
ते लय खोटं बोलते, मीच चालवली गाडी सगळी, हे
आम्ही पण चाललो, थोडीफार मदत केली आहे, एवढं पण नको गोड बोलू.
मीच चालवली सगळ्यात जास्त.
काय नाही, तुम्ही कोणी गाडी चालवली नाही, एकट्याने गाडी चालवली इथून तिथून.
ठीक आहे, तरी सुद्धा जरी तेजस सरने गाडी चालवतो आम्हाला यायला उशीर झाला. टार्गेट होतं 5 वाजता इथं पोहोचायचं, आता 6:30 वाजून गेले, 7 वाजत आलेत ऑलमोस्ट.
Almost Almost.
almost. इथे आपल्याला भली मोठी अशी पार्किंग पाहायला भेटते आणि ती सुद्धा निशुल्क आहे. शिवभक्तांची गाडी पार्क करण्यासाठी इथं अत्यंत अशी उत्तम सोय करण्यात आली आहे. आपण आपली गाडी रायगड किल्ल्यापासून गुगल मॅपच्या नुसार 10 किलोमीटर अलीकड पार्क केली होती. आम्हाला असं वाटलं की पूर्ण रस्ता आम्हाला आता चालत पार करावा लागेल, परंतु थोडं पुढं आल्यावर आम्हाला दिसून आले की इथे बसची सुविधा उपलब्ध आहे.
तर मित्रांनो, विषय काय आहे ना की इकडं बसची सुविधा आहे आणि ती पण फ्री केलेली आहे आणि त्याचाच आम्ही लाभ घेतोय, कारण 10 किलोमीटर चालत जाणं आणि तिथून परत 2-3 किलोमीटर गड चढणं हे शक्य नाही होणार, कारण गड पूर्ण खडा आहे. ते तुम्हाला मी तिथं गेल्यानंतर दाखवलंच. त्याच्यामुळं तुम्ही पण बस एन्जॉय करा. आपली लालपरी सगळ्यात भारी. हे आपले लाडके फोटोग्राफर माननीय श्री श्री सुयोगराज टकले. आम्हाला वाटलं बघ बाहेर बघतात पण हे झोपलेत. बघा यांचा प्रवास.
सिरियस ब्लॉग बनवा. हळूहळू आपली बस किल्ले रायगडाकडे प्रस्थापित होत होती आणि जसजशी आपली बस घाट चढून वर जात होती तसतशी सह्याद्रीची सुंदरताही वाढत होती. परंतु ज्या बसमध्ये आम्ही बसलो होतो त्या बसमध्ये काहीतरी प्रॉब्लेम होता, ती बस मध्येच 1-2 वेळा बंद पडली, परंतु त्या बसने आम्हाला सुखरूप किल्ले रायगडच्या पायथ्याशी नेऊन पोहोचवले.
आता आम्ही आलोय रायगडाच्या पायथ्याशी. आम्हाला इथं आत्ता बसने जस्ट सोडलं, जे तुम्हाला मी बसमध्ये आम्ही बसलेलं दाखवलं होतं. पायथ्याशी आलोय तर सगळे आम्ही थकलोय. गड चढायचं.
तर मित्रांनो, आता आपल्याला बसने इथं सोडला आहे, जसं तेजस सरने सांगितलं. आता खरा किल्ल्याचा ट्रॅक आपला इथनं चालू झाला आहे. आता इथून हे आपल्याला दिसत असेल, हा वरचा जो आहे ना, इथं आपल्याला जायचं आहे, हा पूर्ण ट्रॅक करायचा आहे आपल्याला. तर थोडासा मुश्किल होणार आहे, कारण की आपल्याला चालायची जास्त सवय नाही, लेकिन कोई दिक्कत नहीं होने वाली.
रात्रभर ट्रॅव्हलिंग केले.
और मतलब सॉरी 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 सॉरी, Marathi Marathi. तर रात्रभर आम्ही ट्रॅव्हल करून आलो इथं, त्यामुळे थोडा थकवा तर जाणवणार आहे. ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही तसं.
हो, खूप गाडी चालवली.
तर मित्रांनो, आपण हार्डली 500 मीटर चाललो असेल, तेवढा त्यांची हवा टाईट झाली का? काय बोलतो, खरं आहे का?
1 किलोमीटर होऊन गेलं कधीच. 2 किलोमीटर आलोय.
ए नाही रे, ऑलमोस्ट 500 पेक्षा जास्त झालं नाही, 500 मीटर चाललाय. का राज, कसं वाटतंय तुला?
1 किलोमीटर झाले.
किती? हा ठीक आहे. हालत टाईट झाली का तुझी? नाही ना तुझी?
अर्धी.
अर्धी नाही, गाळ झाल्यात मित्रांनो. आता आम्ही नाश्ता करण्यासाठी थांबलोय. सकाळी आम्ही काय नाश्ता केला नव्हता. त्याची सरची तर हालत टाईट झाली बाय, ह्याची पण हालत टाईटच आहे. जरा राज जरा आपला टाईट दिसतोय अजून, टेन्शन घेत नाही बाय. <laughs>
टाईट टाईट महा टाईट टाईट.
हा
रस्ता पूर्ण पार केलाय, आता गड चढायचा आहे. ही आपली मंजिल आहे. हॅलो, आता इथून पुढे ट्रॅक करायचं आपल्याला, ट्रॅक करत चालायचंय पुढे. तो व्ह्यू दाखव जरा तिकडे,
यार काय सेक्सी व्ह्यू आलाय, भारी वातावरण झालंय.
सुंदर असा व्ह्यू आहे तो, सुंदर असा व्ह्यू आहे तो.
हो, सुंदर सुंदर, अत्यंत सुंदर, नुसतं सुंदरच नव्हे.
मला घे, हा घे, घे पाणी बॉटल घे ना, परत प्रॉब्लेम
तो घेणार का? आहेत म्हणून लय घेऊन आलो.
दे इकडे चल.
तर मित्रांनो, आता आपण तुम्ही बघितलं असेल इथं पाण्याची सोय केलेली आहे. फ्रीमध्ये आपल्याला पाणी बॉटल भेटते, ती एक चांगली गोष्ट आहे, कारण की आपल्याला खूप वर ट्रॅक करत चालायचं आहे, दम तर नक्कीच भरणार आहे, तर चांगलं आहे.
हे सगळी गँग.
तर मित्रांनो, चालून चालून खूप दम लागलाय, चालण्याची जास्त प्रॅक्टिस नसल्यामुळे असं व्हायला लागलंय. लेकिन काय प्रॉब्लेम नाही, आपल्याला तर गड चढायचा आहे, थांबत थांबत का होईना जावं लागेल.
चालत चालत आम्ही मुख्य दरवाजापाशी पोहोचलो. मुख्य दरवाजापाशी हनुमान रायाची एक अत्यंत सुंदर अशी मूर्ती होती. त्याचे दर्शन घेऊन आम्ही पुढची वाटचाल चालू केली.
वाला एक्सक्यूज, मी अजून एवढा बेकार झालेला नाहीये.
तिघांची खरंच हालत लय बेकार झाली आहे. काय कळलं तुला?
आज मला कळलं
काय
कळलं काहीतरी
की काय करायचं ते.
कशासाठी?
आयुष्यात पुढं काय करायचंय हे आम्हाला चांगलं कळलेलं आहे, त्यामुळे मी पुढे चालतोय, चढतोय.
एका तरुण मुलाला श्वास घ्यायला प्रॉब्लेम होत होता, त्याच्यामुळे आपले शिवभक्त त्याला झोळी करून गडाच्या खाली नेत होते.
तर मित्रांनो, गड चढत चढत खूप थकवा आलाय, पण असला नजारा बघितला हा सगळा थकवा गायब होऊन जातो. ही तर आहे आपल्या गड किल्ल्याची खरी चमत्कार सौंदर्य म्हणलं तरी चालेल, चमत्कार म्हणलं तरी चालेल.
खरे सौंदर्य.
एवढा थकवा लागलेला, हे दृश्य बघून मन एकदम गदगद झालेलं आहे माझं. तर आता 2 मिनिट इथे थांबून थोडेसे फोटोशूट करणार आहे आम्ही एक बार.
जसं
वरती जायच्या आधी टी शर्ट असेल तर घाल.
सिंगल लाईन ने चला.
तर मित्रांनो, फायनली आपण गडावर पोहोचलेलो आहे. खूप मेहनत घ्यायला लागली आणि इतका थकवा झाला होता ना, त्याच्या कारणावश मी ब्लॉग बनवू नाही शकलो. परंतु जसं गडावर पोहोचलो त्यावेळेस कळलं इथं भरपूर काय अशी गर्दी आहे. आपण इथं पाहू शकता, इथं एवढी गर्दी झाली आहे ना की लोकांना खाली उतरण्यासाठी सुद्धा परिश्रम करावा लागत आहे. भरपूर गर्दी इथं झालेली आहे. आता जस्ट शिवराज्याभिषेक सोहळा चालू झालाय, पण हे जे लोक आहेत हे खाली उतरण्यासाठी चाललेले आहेत आता गडाच्या खाली उतरण्यासाठी. आणि एवढी गर्दी झाली आहे ना अक्षरशः ते आपण विचारूच नका. प्रशासनाला हे कंट्रोल करणं अत्यंत कठीण व्हायला लागले सध्याला इथे.
पटापट चला.
तरी गाईस मी तुम्हाला सांगतो की एवढी गर्दी होती, अक्षरशः आम्ही चेंगरता चेंगरता वाचलोय. पण भले हो, म्हणजे ह्यांचं आमच्यावर उपकारच म्हणायला लागते ह्यांचे शिवभक्तांचे, की ज्यांनी आम्हाला इथं चान्स दिला आतमध्ये येण्याचा. आणि हे तुम्हाला मी एकदम आरामात दाखवू शकतो. हा तो ह्या दादांमुळे आम्हाला इथं प्रवेश भेटला आतमध्ये आणि ते पण सुखरूप. तर मित्रांनो, आता राज्याभिषेक सोहळा चालू झाला आहे. मी तुम्हाला मोठ्या स्क्रीनवर दाखवतो. I think माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत नसेल, परंतु समजून घ्यायचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, राज्याभिषेक सोहळा चालू झालेला आहे. ह्या डिजिटलवर तुम्ही बघू शकता.
शिवाजी महाराजांचं नाव घेतलं, छत्रपती पुढे माझं नाव आल्यावर त्यावेळी सुद्धा हे अनेक राजदूत मला सुद्धा चुकले, तर शिवाजी महाराज तर काय.
तर मित्रांनो, जसं की तुम्ही ब्लॉग बघितला असेल, ब्लॉगमध्ये जे मला दाखवायचं होतं ते मी दाखवू शकलो नाही, त्यासाठी मी तुमची माफी मागतो. याचं कारण असं आहे, ज्यावेळेस आम्ही गडावर गेलो तिथे इतकी प्रचंड गर्दी होती ना, विचारूच नका. इव्हन तिथं धक्काबुक्की सुद्धा इतकीच व्हायला लागली ना, त्या कारणावश आम्ही लगेच खाली उतरून आलो. आणि जस्ट गडावर गेल्यानंतर माझा मोबाईल नेहमीप्रमाणे डिस्चार्ज झाला, कारण काल आम्ही खूप प्रवास केलता, त्याच्यामुळं जास्त असं चार्जिंग लावता आलं नाही मोबाईलला माझ्या. सर ठीक आहे, असं काही नाही की जेवढं होता होईल तेवढं मी दाखवायचा प्रयत्न तर आपल्याला केलाच आहे. आणि असं नाही की हा रायगडाचा शेवटचा ब्लॉग असेल, ते जे सरांचं आमचं प्लॅनिंग झालं आहे, अजून एकदा आम्ही का ते सर बरोबर ना, काय करणार आहे आपण?
लवकरच लवकरच पूर्ण गड दर्शन तुम्हाला दाखवणार.
हा लवकरच काय हो बरोबर. आम्ही ह्याच्या नंतर ज्यावेळेस प्रॉपर पावसाळा चालू होईल ना, त्यावेळेस एक चक्कर रायगडला नक्की मारणार आहे आणि ती पण बाईकवर येणार आहे. त्यामुळे तर आपको मोटो ब्लॉगिंग को देखने को मिलेगी.
तुम्हाला 100% मोठं ब्लॉग बघायला मिळणार आहे.
ब्लॉग, हा मोटो ब्लॉग तर होणारच होणार, काहीच प्रॉब्लेम नाही.
दादा आम्हाला पण घ्या.
हा बोला ना सर, तुम्ही पण कॅमेरामॅन आहेत आपले सुयोग सर. मी सकाळी तुमची ओळख करूनच दिली आहे त्यांच्याशी. सो बस आता आम्ही चाललोय सुयोगच्या घरीच. सुयोगची मावशी राहते तिथं, आज आमचा स्टे राहणार आहे. तर बघू उद्या पण काय ते प्लॅनिंग आमचं बनतोय, जर सक्सेस झाला तर उद्या तुम्हाला इतका निसर्गरम्य वातावरणात आम्ही घेऊन जाणार आहे ना, विचारूच नका. पण तो प्लॅन बनायला पाहिजे. तर बस आजच्या ब्लॉगसाठी, अरे हिंदी ना माझी, ठीक आहे, तर आजच्या ब्लॉगसाठी एवढंच. सॉरी, जे मी दाखवायचा प्रयत्न करायचा होतो तो मी दाखवू शकलो नाही, त्यासाठी मी तुमची माफी मागतो. पण असं मला वाटतंय की होता होईल तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न केलाय. तर बस आजच्यासाठी एवढंच.
आणि या ब्लॉगच्या
हा जय जय सर. हा
शेवटी तेवढंच म्हणू शकतो, छत्रपती शिवाजी महाराज
महाराज की
की
की.
जय.
जय.
ओके, तर संपू आजचा ब्लॉग इथंच. लवकरच भेटू दुसऱ्या चांगल्या ब्लॉगमध्ये. Bye bye.